ॐ राम कृष्ण हरि.
अध्याय सात, ज्ञान विज्ञान योग, भाग पंधरा. स्वामी भक्त हो, या अध्यायाच्या उपसंहारामध्ये आपण बघतोय की अर्जुनाच्या निमित्तानं किंवा अर्जुनाच्या मिशानं सामान्य माणसासाठी ज्ञानदेवांनी परत मागणं मागितलंय की हे सगळं आम्हाला परत एकदा सांगा, हे तत्वज्ञान पुन्हा एकदा समजावून सांगा. ब्रह्मरसानं भरलेलं किंवा परमानंदानं परिपूर्ण असं हे देवाचं बोलणं ऐकलंय तेव्हा अर्जुन अत्यंत मुग्ध झालाय, त्याला स्वर्गसुख फिकं वाटायला लागलंय. पण हे थोडं अर्धवट ऐकलं गेलंय, काही वेळेला अवधान न देता ऐकलं गेलंय, त्यामुळे हे आता नीट ऐकल्याशिवाय त्याच्याच्यानी काही राहवत नाही, त्याला धीर धरवत नाही. म्हणून त्यांनी याबाबत पुन्हा एकदा सात प्रश्न केलेले आहेत. ज्या गोष्टी नीट समजल्या नाहीत त्या सांगण्याची विनंती केली आहे. हा खरं तर सातव्या अध्यायाचा शेवट आणि आठव्या अध्यायाचा प्रारंभ आहे. आता गुरूंशी कसं बोलावं यासाठी अर्जुनाचं उदाहरण ज्ञानदेवांनी दिलेलं आहे आणि त्यामध्ये स्वामींनी अशा ओव्या दिलेल्या आहेत. घेवोनी मागील ऐसे प्रत्यंतर पुढेही नजर देवोनिया, सर्व अभिप्राय लक्षोनिया नीट करोनी प्रगट उत्कटेच्छा. घेवोनी मागील ऐसे प्रत्यंतर, प्रत्यंतर याचा अर्थ आहे अनुभव. घेवोनी मागील ऐसे प्रत्यंतर पुढेही नजर देवोनिया. आता लक्षात घ्या, गुरूंशी कसं वागायचं आहे. आता विलंब तर होत नाहीये सहन, त्यामुळे ते सांगतात निरूपण लवकर लवकर करा. आणि देवानी मागे काय सांगितलंय याचा विचार करून आणि आता पुढे भगवंत काय सांगतील या अभिप्रायावर दृष्टी त्यांनी ठेवलेली आहे. कुणी? अर्जुनाने. आणि आता यामध्ये आपली इच्छाही मध्ये शिरकावली आहे, म्हणजे ती पण मध्ये टाकलेली आहे आपली इच्छा. बघा, घेवोनी मागील ऐसे प्रत्यंतर पुढेही नजर देवोनिया. मागच्या सांगितलेल्याचा विचार केलेला आहे, पुढे काय सांगणार आहेत याच्यावरही दृष्टी ठेवलेली आहे. सर्व अभिप्राय लक्षोनिया नीट करोनी प्रगट उत्कटेच्छा. आणि त्याच्या मनात जी अत्यंत उत्कट अशी इच्छा आहे, उत्कंठा आहे, ती सुद्धा तो प्रगट करतोय. चातुर्ये देवासी कैसे विनवावे सर्व हे स्वभावे जाणे पार्थ. बघा, अर्जुनाची ही प्रश्न करण्याची सुद्धा चतुराई कशी आहे हे ज्ञानदेव आपल्याला सांगतायत. गुरूंशी कसं वागलं पाहिजे यासाठी हे अर्जुनाचं उदाहरण बघण्यासारखं आहे. हे आजच्या काळातही साधकांना, भक्तांना अतिशय आदर्श ठेवावं असं आहे. कृष्ण हृदयासी मारावया मिठी, कैसा तो किरीटी सिद्ध झाला. म्हणजे खरं तर आता कृष्णाच्या अंतःकरणाला आलिंगन द्यायला तो प्रवृत्त झालेला आहे.
पण तरीसुद्धा बघा, भिडेची मर्यादा नोलांडिता तैसी देखा श्री गुरुसी पुसे कैसा. जरी भगवंत अतिशय त्याला प्रिय आहेत, अतिशय जवळचे वाटतायत, इतके की त्यांच्या अंतःकरणाला तो आलिंगन द्यायला प्रवृत्त झालाय, पण तरीसुद्धा हे लक्षात ठेवलं पाहिजे की ते त्यांचे गुरु आहेत. त्यामुळे तो भिडेची मर्यादा मात्र उल्लंघन करत नाही. एक शिष्य म्हणून, एक भक्त म्हणून त्याची जी मर्यादा आहे ती मात्र तो कधीही ओलांडत नाहीये. आणि तरीसुद्धा तो विचारायचं आहे, विचारायचं जे आहे तो विचारतोच आहे, हे सुद्धा साध्य करून घेतो आहे, हे लक्षात ठेवण्यासारखं आहे. म्हणून गुरूंशी कसं वागावं यासाठी या दोन ओव्या फार महत्त्वाच्या वाटतात. आणि सावधपणे ऐकण्याची विनंती आता यापुढे कशी केलेली आहे बघा. पुसो जाता दक्ष कैशा परी व्हावे, हे तो सर्व ठावे तयासीच. आता तयाचे ते प्रश्न विचारणे, त्यावरी बोलणे सर्वज्ञाचे. श्रीगुरूंना जेव्हा विचारायचं असेल त्यावेळी असं अवधान ठेवावं लागतं. दक्ष कैशा परी व्हावे हे तो सर्व ठावे. कसं अवधान देऊन राहिलं पाहिजे, गुरुशी बोललं पाहिजे, तो आता जे बोलणार आहे त्याच्याकडे लक्ष कसं दिलं पाहिजे, हे सगळं त्याला बरोबर माहिती आहे. हं, हे सगळं अर्जुन जाणतो. हे तो सर्व ठावे तयासीच. आता तयाचे ते प्रश्न विचारणे, त्यावरी बोलणे सर्वज्ञाचे. आता त्याने हे जे प्रश्न विचारलेले आहेत त्यावर आता श्रीकृष्ण परमात्मा बोलणार आहे. आता हे सगळं संजयालाही आवडलंय. संजय या सगळ्याचा साक्षी आहे, हे सगळं बघतो आहे. हे संजयाला आवडल्याने तो ते बोलणं कसं सांगेल, कशा प्रेमाने सांगेल, हे आता पुढे सांगितलंय. आणि या, या निमित्तानं मराठी भाषेचंही स्तवन केलेलं आपल्याला या ठिकाणी दिसतं. आता काय सांगितलंय पुढे त्यांनी की या शब्दांना जी काय गोडी आहे, जे काय माधुर्य आहे, जे काय सौंदर्य आहे, शब्दांचं सौंदर्य पहिले नजरेला पडतं आपल्या, बरोबर आहे की नाही? त्यामुळे ज्ञानदेवांनी श्रोत्यांचं असं लक्ष वेधलं आहे की प्रश्न करण्याचा आदर्श कसा असावा हे तर आधी सांगून झालं. आता माझ्या बोलण्यातील नुसत्या अक्षरांच्या सौंदर्याने नेत्रादी इंद्रिय समाधान पावतीलच, बरोबर आहे की नाही? ज्ञानदेव आता अतिशय अभिमानाने, सार्थ अशा अभिमानाने सांगतायत कसं, तर माझं जे बोलणं आहे त्यातली अक्षरं जी आहेत म्हणजे बाह्य अक्षरं, बाह्य आकार जो आहे त्या बोलण्याचा, त्यामुळे डोळ्यांना सुख होणारच आहे की नाही, नेत्रादी इंद्रिय समाधान पावतीलच.
पण शब्दांमुळे नेत्रांना होणारा आनंद किंवा समाधान हे वेगळं, पण जिथे शब्दच नाहीये, शब्दांनी वर्णन करताच येणार नाही, शब्दातीत आहे असा जो ब्रह्मसिद्धांत आहे तिथे कसं पोचायचं? तर ज्ञानदेव म्हणतात त्या शब्दातीत असलेल्या ब्रह्माच्या सिद्धांतांकडे नेण्याचं सामर्थ्य सुद्धा माझ्या शब्दात आहे. सरळ सुंदर मराठी हे बोल, पाहोनी निवेल आधी दृष्टी. मराठीतले हे माझे सगळे जे सुंदर असे शब्द आहेत, अक्षर आहेत, त्यामुळे निवेल आधी दृष्टी, किती सुंदर शब्द आहे निवेल हा शब्द या ठिकाणी वापरलेला आपल्याला या ठिकाणी दिसते. स्वामींनी वापरलेला हा अतिशय सुंदर शब्द आहे निवेल. शांत होईल, दृष्टीला समाधान प्राप्त होईल. कानाची या मना मग सावकाश, होईल संतोष ऐकोनी ते. पहिलं काय होणार आहे आता? पहिल्यांदा अक्षरांची शोभा आहे सगळी, हो की नाही? त्यामुळे आधी दृष्टीला हे होणारे, आनंद होणारे, निवणारे दृष्टी. मग बुद्धीच्या जिव्हेनी शब्दामधला अर्थ न चाकता केवळ अक्षरांच्या शोभेने इंद्रिय जगतील किंवा इंद्रियांचं समाधान होईल, बरोबर? बुद्धीच्या जिव्हेने ह्या शब्द इथे वापरलेला आहे. देखा शब्दाची या सौंदर्ये केवळ तृप्ती पावती सर्व इंद्रिये, सर्वेंद्रिये. हम्म. शब्दाचं इतकं सौंदर्य आहे की सर्व इंद्रियांना याचा सौ या सौंदर्यामुळे तृप्ती मिळणार आहे, समाधान मिळणार आहे. पण हे सगळं शब्दांनी झालंय. मराठीतले जे शब्द ज्ञानदेव वापरतायत त्यामुळे झालेलं आहे. त्यासाठी त्यांनी उदाहरण दिलेलं आहे, उधळोनी गंध मालतीच्या कळा कळ्या होती घ्राणेंद्रिया सौख्यदायी, पाहोनी तयांची परिरम्याकृती न लाभे का तृप्ती नेत्रासीही. आता मालतीच्या ज्या कळ्या, मालतीचे जे फुलं आहेत या फुलांच्या संबंधात आता बोलताय की मालतीच्या कळ्या ज्या त्यातला सुगंध आहे त्यामुळे नाकाला छान वाटणार आहे आणि वरवरच्या शोभानी म्हणजे त्याचा जो आकार आहे, रंग आहे ते डोळ्यालाही छान वाटणार आहे. म्हणजे नाकाला आणि डोळ्यांना सगळ्यांना आल्हाद असा मिळतो की नाही, ते मालतीच्या फुलांचं किंवा मालतीच्या कळ्यांचं उदाहरण त्या ठिकाणी दिलेलं आहे. मग मराठीचं सौंदर्य असं आहे, मराठी भाषेचं सौंदर्य आहे की त्यांनी सुद्धा सर्व इंद्रिय ही तृप्त होतील. तैसे मराठीचे देखोनी लावण्य सर्वेंद्रिय धन्य होऊन या. मराठीचा इथे या ठिकाणी स्तवन आपल्याला दिसतं, सार्थ अभिमान आपल्याला त्यांचा दिसतो. इतकं लावण्य आहे की सर्व इंद्रिय या ठिकाणी धन्य होऊन जाणार आहेत, शांत समाधानी होऊन जाणार आहेत. मग स्वभावेची सिद्धांताचे सार बुद्धीसी सत्वर आकळेल. आकळेल याचा अर्थ समजेल.
ऐसाची बोलेन शब्दातीत भाव, म्हणे ज्ञानदेव निवृत्तीचा. ज्ञानदेवांचा हा सार्थ अभिमान मराठी भाषेबद्दलचा आणि स्वसामर्थ्याबद्दलचा जो आपल्याला दिसतो, त्या त्या पुढे आपल्याला अतिशय नतमस्तक व्हायला होतं. कारण ते असं म्हणतायत की खरं तर काय, ब्रह्माचा जो सिद्धांत आहे तो शब्दांनी समजून घेण्यासारखा आहे का हो? हा अनुभव शब्दांनी समजून घेण्यासारखा आहे का? खरं तर नाही, शब्दातीत आहे. पण ज्ञानदेवांनी आत्मविश्वासाचे असे उद्गार काढलेले आहेत, पण तरीही ते विनम्रपणे काढलेले आहेत की आता सिद्धांताच्या गावाला जर जायचं असेल, ते सिद्धांताचे सार बुद्धीशी सत्वर आकळेल, हे सिद्धांत कळेल बुद्धीला. हे कशाने होणार आहे? शब्द जिथे नाहीसा होतो ते बोलणं अशा सुंदर रीतीने मी तुम्हाला सांगतोय, ते तुम्ही ऐका, असे निवृत्तीनाथांचे शिष्य ज्ञानदेव या ठिकाणी म्हणत आहेत. याच आत्मविश्वास आणि अत्यंत विनम्रतेच्या उद्गारांनंतर हा अध्याय आपल्याला संपलेला दिसतो. ज्यांना बुद्धीच्या सामर्थ्यावर खोलवर जाता येईल त्यांनी या ब्रह्माची सिद्धांताची प्राप्ती करून घ्यावी असे आत्मविश्वासाचे उद्गार त्यांनी काढलेलं आहेत. गुरूंशी कसं वागावं याचं उदाहरण सांगितलेलं आहे. सावधपणे कसं अवधान देऊन ऐकावं याबद्दल ज्ञानदेव बोललेले आहेत. आणि सगळ्यात शेवटी या मराठी भाषेतून मी हे सगळं सांगताना शब्दांचं तर तुम्हाला भुरळ पडेलच, पण शब्दातीत अशा ब्रह्माच्या सिद्धांताकडे सुद्धा तुम्हाला हेच शब्द घेऊन जाणार आहेत. सिद्धांताच्या गावाला जाण्यासाठी सुद्धा हेच शब्द तुम्हाला उपयोगी पडणार आहेत. शब्दातीत भाव कळण्यासाठी सुद्धा शब्दांच्याच मार्गाने मी तुम्हाला नेणार आहे, असे उद्गार काढून ज्ञानदेव या ठिकाणी ज्ञान विज्ञान योग नावाच्या आपल्या सातव्या अध्यायाची समाप्ती करत आहे.